कधी आता घरात जातोय असं होतोय काय वाटतंय का तुला?
अरे एक्साइटमेंट आहे भाऊ, चल लवकर बस.
आ, चला घरात लवकर डेकोरेशन करायला जायचं तुम्हाला काय एकदम. तर मंडळी कशा सर्वजण मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आहे सव्वीस तारीख आणि उद्या सत्तावीस तारीख. मी जातोय गावाला. अमोल दादा येतोय बाईक घेऊन अंधेरीवर. आणि माझा काही नक्की नव्हता जायचा गावाला, पण अचानक प्लॅन एवढा ठरलाय ना पटकन. भाई मी एवढा दिवस बोललो होतो तो नाही जाणार नाही जाणार, पण आज म्हणजे काल रात्री ठरला. तो बोलायला लागला एकटाच आहे, नक्की झाला डायरेक्ट चला गावाला. बाकीचा जातो आता गावाला, येईल तो नेरूलला इथं घ्यायला मला इथं. जाऊ आता, बघतो नंतर सांगतो अजून काय काय बाकी ठेवतो थोडासा. चला डायरेक्ट व्हिडिओमध्येच भेटू, सांगतो अजून काय काय भरपूर भरपूर. चलो
मेला ते परत पुढे गेला.
तुला बोललो ना मी पण आलो इथं, इथं होतो मी. मी इथं थोडी बघतो एवढा इथं जत्र तुमच्या कुठं बॅग आहेत? बहिण
बस बॅग नव्हता आणणार ना साल्या.
अरे त्यात फक्त ते तेवढाच आहे. चलो पब्लिक गावाला.
चला चला गावाला. गावाचा रस्ता माहिती आहे काय?
तुला माहिती आहे ना बाकीचा.
चल पनवेलला टाकू पुढे चल.
तू का नाही गेलास?
काय
मी बोला तू करशील व्हिडिओ.
नाही नाही,
हा मी होतो पाठी कॅमेरा पकडायला येणार. अरे फक्त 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 विषय पाहिजे असतात, कुठं जायचं आहे तो.
गावातले व्हिडिओ तुम्ही टाका, तू दिप्या बिप्या तुम्ही लोक व्हिडिओ टाका, मी काय टाका. तिकडे तुमचा तुमचा इंटरफेअर नाही करायचा, तुम्ही मरा तिकडं, तिकडे भांडा.
चलो आईस.
बसायचं ना त्या पाटीलला.
नाही नाही बस बस. गणपती बाप्पा मोरया, चला गावाला. गणपती बाप्पा मोरया. मला रात्रभर झोप नाही आली, रात्रभर रात्रभर नाही, दोन वाजल्यापासून आता
आता कुठं वडापाव?
वडापाव राहू दे.
काही ऐकतच नाही नुसता ब्लॉग.
गावाला जाते वेळी चाय होणार नाही असं होणार आहे काय?
तुला
एवढं सकाळी सकाळी खाणार.
काय फरक पडतो? बांधली आहे बसून पी, बसून पी.
पाऊस पण आला मधीच. पाऊस नसता आला ना तर सुके सुके गेलो असतो घरी यार.
पाऊस नसताना आता असं पोचलो असतो.
हा,
आता दुसरा गेलो असतो.
तर वडापाव खायची सुरुवात. एकटा अक्का तो तोंडात जाईल तुझ्या. चाय पण एक नंबर होते. आमच्या गाड्याच चालू आहेत.
पाठी कॅरियर हंड्रेड वालाच आहे तो बघ. पाठी कोण बांधणार आहे सगळा पोस्टर.
मानगाव आला ना, मानगाव कसा जीवात जीव येईल थोडासा. ते पोचलो बाबा थोडा अर्ध्याच. मानगावला आलो, मानगावला आला जरा जीवात जीव आला आता. बसून बसून कुले दुखायला लागले आता.
पुढे आहे कुठेतरी गल्ली, पुढे आहे म्हणजे मॅप रे आता
काय हो, अजून पुढं आहे. काय आला तिकडे? तिकडून घे. मध्ये आहे ना तिकडं, पुढे जाऊन.
ही गल्ली आहे का रे?
हा
एक रस्ता होतो आतमध्ये टाकायला गाडी. मॅप टाकलास?
काय मॅप टाकायचंय?
मॅप हो
ओके बॉस.
कुठची गल्ली आहे ती बघ मग लांब.
आता बरा वाटला जरा मानगावला आलं. ती संचित आहे ना रे, ती पानकिरली ती बघ, ती बघ त्या गाडीत आहे.
कुठं आहे हे
हो हो गाडीत आहे.
असं वाटतंय.
देखा देखा सा उस लाल डबे में.
तुझी ना तुझी वाटतंय की मी पण चालू हा बाहेर सोबत आहे. दोन्ही पण मोबाईल एक सोबत वापरतोय. दोन्ही पण मोबाईल एक सोबत वापरतोय. दोन्ही कुणाची तुझी ना चालू केलेली मी उभी. दोन्ही पण सांगतो का, दोन्ही पण मोबाईल एक सोबत चालू केले ते. दोन्ही बॅग मी माझा वाटा दुसरीकडेच कुठं ठेवली वाटत.
लॉंग व्हिडिओ बनवणार ना त्याच्यासाठी. त्यात मी आता शिवाय दिल्यात वाटतं.
मी कट करतो भाई, कट करतो की.
हा
मापरलला आलो आता, मापरलला आता अजून तरी पण मंडणगडला पोचायला अर्धा तास लागेल आणि तिथून परत घरात जायला अर्धा तास. भाई एक एक तास तरी असंच जातंय आपला. हा खड्डे मजबूत आहेत. गणपती आले का खड्डे कसे लागतात ना.
गाड्या पडाय नको, लाग लागल्याशिवाय
हा लागल्याशिवाय गावातल्या डॉक्टरांचं पोट कसं भरेल? काय समजली काय तुम्ही मंडणगड कसलं वाटतंय माहितीये का आमचा? भाई नुसते धबधबे हे झरे मोठे मोठे, पाणी लाल लाल झाले पूर्ण. बाहेरचा किती आवाज येतो माहिती आहे? माईक घ्यायचा आहे रे. त्याशी माईक घ्यायला गेलेलो, साडेआठशे बोलतो, तिथून आलो घरात.
हा तर मित्रांनो फायनली आम्ही मंडणगड गाठला, आली एकदाची. आता वडापाव बिडापाव घेतलं खायला.
मंडणगडला येऊन पहिलं वडापाव
वडापाव पहिलं खाल्लं, ते आता जाताव घरात, घरात जाताव आणि घरात परत जाऊन खाताव. काय बोलतो अमोल दादा?
पार्सल बिर्सल घेतलं.
हा मग चार पार्सल घेतले भाई, कशासाठी? खायला बस. जरा बरा वाटला मंडणगडला आलो तो. काय
हेल्मेट घालू
घाल की तुझ्यावरती आहे.
चला, हातात किती पकडशील?
काय
हेल्मेट कसं पकडशील आता?
मी डोक्यात घालील हेल्मेट.
पाऊस नाही लागणार.
हम्म. अरे ह्याच्यात हातात बितातलं टाकलोयस. हो आता परत जातो आम्ही घरात आमच्या. कधी आता घरात जातोय असं होतोय काय वाटतंय का तुला?
अरे एक्साइटमेंट आहे भाऊ, चल लवकर बस.
आ, चला घरात लवकर, डेकोरेशन करायला जायचं तुम्हाला काय एकदम.
अरे काय साईन बिन मारतोय अगं समोर.
कुठे काय मारतोय वाटला अजून कधी कधी नक्की आहो, दुसरा ना करा. पाठी बघू शकता आमचा मंडणगड बस स्टँड एकदम
बागडे आले का बागडे?
भारीच.
अरे नितेश बागडे असतील का अजून?
हा नितेश बागडे काय माहित नाही असतील का नाही. ते कसे आमदार आहेत ना सध्या, तर ते आले तर बरे.
या घोड्याला पहिला फटकावला पाहिजे.
हा
ते असे बोर्ड बीड लावून फिरतात ना.
का बोलतोय? मंडणगड मधून आम्ही बाहेर आता पडतोय, आता जातोय आमच्या गावाला. अजून आपल्याला अर्धा तास तरी जातोय, अर्धा चाळीस मिनिटं. पाऊस नको यायला रे, पाऊस आला म्हणजे संपला विषय, विषय हार्ड बनतो. नितेश साहेब आगे बढे, हम तुम्हारे साथ है.
वागडे साहेब आले, वागडे साहेब.
<laughs> अरे तुझाच विषय चालू होता माहितीये का, व्हिडिओ मध्ये आहे भाई.
तिथंच नाही घरी बोललाच नाही तुम्ही काय? सरप्राईज.
या
कोण आहे कोण? आज कुठे भेटला मग?
या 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 जलोगा जलोगा या.
मुंबईवर. जा जा येतो मग. हा भाडा आहे मी गाडी म्हातारी बसलो.
येतो तो, हा बघतोय कोणतरी.
म्हातारी ते म्हातारे कावरे गावात कोण आहे दाखव ना मला. अरे व्हिडिओ काय
त्याचाच विषय चालू होता. अच्छा भाईना शेट भेटलं. भाई स्वर्ग स्वर्ग.
आता आलो, दाराशी आलो. नुसती हिरवल.
चल अशीच गाडी फिरव ना.
कुठं मेलं आता झालं.
सारी फाट्यावरनं जाऊन ये, बॅट घेऊन, बॅट घेऊन या.
कुणाची बॅट घेऊन
माझी.
त्याची त्याची बॅट वेगळी आहे.
अरे ती नाही, खरोखरची बॅट आहे.
दिप्या शेठ.
आला मला बोलता आला नाही.
कधीच आलाय व्हिडिओ कशाला बघ. नेमकं काय करताय हा?
तो पण व्हिडिओ बनवतोय.
काय करतायस काय?
बायकाच्या कुठल्या बायका?
बोल ना मला असा व्हिडिओ करतास म्हणून.
रुको रुको, हमारा स्टॉप आ गया इधर ही.
कट करतो
चल भाई, नंतर ये घ्यायला. हा
हा. चला.
चला गावाला आता. आता काय करतोय? हा ठीक आहे, ये. आलोय दारात जातो. दाराशीच आपली गाडी उभी राहते. आपण इथं शेट लोक. मोबाईल पण विसरून गेला तो. घरातली सगळी कामं करायला लागतील. तर मित्रांनो घरात आला आता. गावाला एकदाच पोचलो. आणि गावाच्या बाहेर होतो तेव्हा धडधड धडधड, कधी गाव येतोय आणि कधी घरी जातोय असं झालेलं. तर गावातली पोरं बिरं आलीत भरपूर, म्हणजे अजून आज रात्री काय काय बसतील आणि येतील. तर उद्यापासून आपण सिरीज चालू करायची आहे, म्हणजे सिरीज चालू करणार आहोत. आता सात दिवस आहेत, सात दिवसाचे डेली ब्लॉग पडतील. चला आता फ्रेश होतो थोडासा, जातो डेकोरेशन करायला घरात तिकडे. चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या डायरेक्ट भेटतो दुसऱ्याच व्हिडिओ. Bye bye.